हॅलो, नमस्कार, शुभ सकाळ सर्वांना. कसे आहात तुम्ही सगळेजण? मजेत ना? मजेतच असायला पाहिजे. तर आज आहे महाशिवरात्री, तर सर्वांना महाशिवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. तर सर्वांचा उपवास असणार आहे आज. तुम्ही कालच्या व्हिडिओमध्ये बघितलेला असेल, मी कालच शाबू वगैरे सगळा भिजत घातलेला होता आणि आज नाश्त्याचं वगैरे काही टेन्शन नव्हतं, कारण सगळ्यांचाच उपवास होता. आणि गावाकडे बघा कसं असतं, ज्यांचा उपवास नसतो त्यांच्यासाठी सुद्धा शाबू बनवायला लागतो, कारण शाबू हा सगळ्यांनाच आवडतो. तर इथे माझा मस्त गरमागरम चहा बनवून तयार झालेला आहे, यात तुम्ही सुद्धा चहा घ्यायला. तर आज महाशिवरात्री आहे, त्याच्यामुळं काल मी क्लिनिंग थोडीफार केली होती घरामधली, तुम्ही कालच्या व्हिडिओमध्ये बघितलं असेल. तर आज म्हणलं फक्त फरशी वगैरे पुसून घ्यायची, बेडवरचं बेडशीट वगैरे इथे मी चेंज करून घेतले, तुम्ही बघू शकता. आणि आता राहिलेलं होतं म्हणजे दोघांना आंघोळ घालायची होती, स्त्रीला आणि उर्वीला. तर आज सुट्टी होती म्हणून म्हणलं थोडंसं लेट घालायची, आणि पावसाचं पण वातावरण होतं आणि थंडी पण लागते म्हणून म्हणलं चला थोड्या वेळाने घालूया आंघोळ. तर चला आता दूध वगैरे मी गॅसवरती गरम व्हायला ठेवलेलं, तर तोपर्यंत आता झाडून वगैरे काढून घ्यायचं आणि नंतर मग शाबू वगैरे बनवायचा. तर त्या दोघांना बसवलेलं होतं खाली, कारण मला बेडशीट लावायचं होतं. तर माझं तिकडं काम चालू होतं तोपर्यंत हे काम वाढून बसलं.
तर माझं चालू आहे घरातलं काम आणि आज स्त्रीला सुट्टी आहे, तर दोघंजण खेळत बसले. दोघांना पण आत्ता आंघोळ घातली आहे आणि खेळत बसलेत. आता आज उपवास आहे त्याच्यामुळं फक्त चहाच झालेला आहे. तर शाबू वगैरे मी कालच भिजत घातलेला होता, तुम्ही बघितला असेल. तर आता मला पुसून घ्यायचं आहे. रात्री तर मी क्लिनिंग वगैरे पूर्ण करून घेतलेली आहे, जाळ्या वगैरे वरच्या काढून घेतलेत. आता मला फरशी पुसून घ्यायची आहे आणि सगळं काम बाकीचं आवरलंय. कपडे वगैरे आज सगळंच झालेलं आहे आणि आत्ता वाजलेले आहेत अकरा. शाबू बनवायचा आहे फक्त खिचडी. तर म्हटलं चला तोपर्यंत आज फरशी पुसून घेऊया आणि आज शिवरात्री आहे त्याच्यामुळं थोडंसं घर क्लीन करूया म्हटलं. तर चला आता चहाची फक्त थोडीशी भांडी आहेत आणि मला फरशी पुसून घ्यायची आहे, तर ते सगळं मी आवरते आणि नंतर तुमच्यासोबत बोलते.
तर इथे मी दोघांना आंघोळ घातली आणि त्या दोघांना वरती बसवलं बेडवरती, कारण मला होती फरशी पुसायची. आणि फरशी पुसताना मग इकडं तिकडं लगे फिरलं की घसरून वगैरे पडतं, त्याच्यामुळं दोघांना वरती बसवलं. आणि फरशी पुसताना मग त्याच्यावरती इकडून तिकडून फिरणार, लगेच खराब होणार, घसरून पडणार, त्याच्यामुळं दोघांना वरच बसवलेलं होतं मी. आणि इकडच्या साईडला थोडीशी अडचण झाली, मशीन वगैरे तिथंच ठेवली आहे साईडला, त्याच्यामुळं थोडाफार वेळ लागतोय. पूर्ण खालच्या साईडचं हे काय एवढं घ्यायला येत नाही, त्याच्या पाठीमागं पण कूलर आहे, त्याच्यामुळं समोरचं आणि मशनीच्या खालचं हे तेवढं पुसून घेते मी. आणि ज्या दिवशी सुट्टीचा दिवस असतो त्या दिवशीच आपल्याला भरपूर अशी कामे करायची असतात. तुम्ही बघा, लहान मुलांना सुट्टी असते, या घरच्यांना सुट्टी असते, पण आपल्या गृहिणींना अजिबात सुट्टी नसते. कितीही कामं करा तरीसुद्धा आपले काही ना काही कामं राहिलेलेच असतात. त्याच्यामुळं आपण ज्या दिवशी सुट्टी असेल त्या दिवशीच अशी कामं काढायचा करायचा प्रयत्न करतो, कारण त्या दिवशी थोडासा वेळ असतो त्याच्यामुळं.
आणि अशी आपली रोजची तर धावपळ असते, टिफिन बनवा, हे बनवा, घरातली कामं ते. आणि आपल्यासारखं जर ब्लॉगिंग करत असेल तर त्यांना तर अजिबात वेळ नसतो, कारण एडिटिंग ही करायचं असतं. काम झालं की एडिटिंग करा, त्याच्यानंतर बाकीचं भरपूर अशी कामं असते. त्याच्यामुळं ज्या दिवशी सुट्टी असेल त्या दिवशी मग आपण निवांत वेळ काढून आपली कामं करत बसतो. तर इथे एक रूम पुसून झालेली आहे माझी आणि आता राहिलेलं आहे किचन आणि पलीकडची रूम, तर ते सुद्धा मी आता पुसून घेते. आणि शाबू बनवायसाठी मी बटाटे हे तर अगोदरच चिरून ठेवलेलं होतं, त्याच्यामुळं म्हणलं चला आता फरशी वगैरे सगळं पुसून घेऊन निवांत शाबू बनवायचा. तर आज शाबूमध्ये बटाटा घालून बनवायचा होता आणि संध्याकाळी शाबूचे वडे बनवायचे होते. तर इथे किचनवरती जी व्हाईट बॉटल दिसत आहे तर ते मी फरशी पुसण्यासाठी यूज करते. तर तुम्ही डेटॉल घेऊ शकता किंवा अजून भरपूर अशी लिक्विड आहेत जे की आपण फरशी पुसण्यासाठी यूज करतो. तर चला आता फरशी वगैरे पुसून घेते. आणि बघा फरशी वगैरे सगळं क्लीन झाल्यानंतर घरामध्ये एकदम फ्रेश फ्रेश असं वाटतं. आणखी एक म्हणजे आता उन्हाळा थोड्या दिवसांनी सुरू होतोय, तर आम्ही ना एक माठ आणलेला होता जो की इकडं लाल कलरमध्ये भेटतो. तर तो माठ आणलेला होता आम्ही मागच्या वेळेस, त्याच्या त्याच्यामध्ये काही एवढं थंड पाणी होत नव्हतं, त्याच्यामुळं मग मी पॅक करून ठेवलेला होता. आता म्हणलं यावर्षी काढायचा आणि श्री पण मोठा झाला आहे आता, आणि त्याला कसं सारखं तहान लागली की मग आपण या घेऊन द्या वरून फिल्टरचं हे, त्याच्यामुळं म्हणलं आता तो वरती काढून ठेवायचा, म्हणजे त्याला ज्यावेळेस लागेल त्यावेळेस तो स्वतः घेऊन पेईल. आणि जास्त फ्रीजमधलं पण पाणी पिणं एवढं चांगलं नसतं, त्याच्यामुळं म्हणलं आता तो माठ आणलेला आहे तर तो वरती काढून ठेवायचा, थोडा धुवून ठेवायचा आणि मग नंतर पाणी प्यायला वापरायचा. तर इथे जे आहे ते माझी फरशी पुसून झालेली आहे आणि आता बाहेरचं थोडंसं पुसायचं होतं दरवाजासमोर, आणि जास्त जागा पण नाही इथे, तुम्ही बघू शकता बाहेरच्या साईडला. तर दरवाजासमोरची जागा जी आहे तर ती आपल्याला कायम स्वच्छ ठेवायला पाहिजे, कारण आपल्या घरामध्ये लक्ष्मी येत असते. तर इथे मी बाहेरचं सुद्धा साफ करून घेतलेलं आहे आणि फरशा मी झाडून फक्त घेत असते आणि कधीतरी मग जास्तच धूळ वगैरे साचलेली असली मग पूर्ण पायऱ्या सगळ्या धुवून घेते. तर इथे बाहेरचं पुसून झालेलं आहे आणि त्याच्यानंतर आता मी आलेले आहे किचनमध्ये. तर भांडी वगैरे आहेत ते चहाची ती सकाळीच मी घासून ठेवलेली आहेत आणि मी जो नळ आहे तर त्याच्यावरती ते भांड्याचे जे जाळं आहे तर ते वरती ठेवलेलं होतं, कारण त्याच्यामधलं पाणी बेसिनमध्येच पडेल म्हणून. तर इथे आता गॅस वगैरे थोडाफार स्वच्छ करून घेते आणि नंतर मग स्वयंपाक वगैरे बनवायला घेते. तर बघा किचनची क्लिनिंग आपल्याला कायम करायला पाहिजे. तुम्ही प्रत्येक व्हिडिओमध्ये बघत असाल किचन आपला जेवढा व्यवस्थित असेल तेवढं आपलं घर व्यवस्थित दिसत असतं. तर इथे बघा स्वच्छ करून घेतलेलं आहे आणि जे कापड जे आहे तर ते मी आता धुवून बाहेरच्या साईडला वाळत घालते, म्हणजे सुकेल थोड्या वेळाने. तर साडेबारा एक वाजलेले होत्या आणि मी इथे शाबू बनवायला घेतलेला. शाबूसुद्धा छान असा भिजलेला होता. तर आता मी थोडंसं गावाकडच्या पद्धतीनं बनवते, म्हणजे बटाटे वगैरे घालून. तर बटाटे मी अगोदर बारीक बारीक कट करून घेतलेले, त्याच्यानंतर मिरची वगैरे तेल घालून इथे पूर्ण भाजून घेतलं, थोडंसं नमक टाकून. आणि झालं असं कढईमध्ये शाबू काय एवढा बसणार नव्हता आणि ह्याच्यापेक्षा मोठी कढई काय माझ्याजवळ नव्हती, म्हणून म्हणलं चला आता शाबूमध्येच मी अगोदर शेंगदाण्याचं कूट नमक टाकून घेतलेलं होतं.
आणि ते कढईमध्ये शाबू टाकल्यानंतर झाला जास्त आणि त्याच्यामध्ये काही जास्त हलवायला पण येत नव्हतं. आणि ह्या कढईमध्ये मोठ्या कढईमध्ये थोडंसं चिकटतंय. शाबू बघा आणि सुटसुटीत असा भिजलेला होता, तरी पण त्या कढईमध्ये कसं काय चिकटते काय माहिती. तर चला इथे दोन्ही साईडला दोन्ही कढईमध्ये शाबू माझा बनवून झालेला आहे. तर या तुम्ही सुद्धा फराळ करायला. आणि घरामध्येच मी रात्री दही लावलेलं होतं, अगोदर विकत आणलेलं होतं, त्यातलंच थोडंसं शिल्लक ठेवलं आणि म्हणलं उद्या उपवास आहे तर उपवासाला घरामध्येच दही लावूया म्हणलं. तर बघू शकता इथं शाबूचे वडेसुद्धा मी रात्री बनवलेले होते. आणि शाबूचे वडे बनवताना आपल्याला जास्त काही घालावं लागत नाही, फक्त उकडलेलं बटाटं, त्याच्यानंतर मिरची, नमक आणि आपल्याला शे थोडंसं शेंगदाण्याचं कूट घालून शाबूचे वडे बनवायचे आहेत. तर मस्त गरमागरम शाबूचे वडे आणि दही या तुम्ही सुद्धा खायला. चला तर मग आजचा व्हिडिओ मी इथं संपवते. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Bye and take care.